अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आजच्या या व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे वैशाख पौर्णिमा. वैशाख महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला देवी लक्ष्मीची विधिवत पूजा केल्यास तुमच्या सर्व समस्या दूर होतात आणि सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. त्यातच यावर्षी गुरु, शुक्र आणि रवी हे तिन्ही ग्रह वृषभ राशीत आल्याने त्रिग्रही योग तयार झालेला आहे. गुरु रवी यांच्या संयोगामुळे आदित्य योग, गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगसुद्धा तयार झालेला आहे. याशिवाय गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही जुळून आलेला आहे. यावर्षीची वैशाख पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि खास मानली गेलेली आहे. या दिवशीच्या शुभमुहूर्त तसेच धन आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी काय नारळाचे उपाय करायचे आहेत आपल्याला याविषयी मी सविस्तर माहिती सांगणार आहे. तर हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते आणि चंद्रदेवाची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. यावर्षी वैशाख पौर्णिमा ही दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. वैशाख महिन्यात येणाऱ्या ह्या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. तसेच ही तिथी सर्वात पवित्र सुद्धा मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला असे मानले जाते. या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती सुद्धा झाली होती असे मानतात. याचबरोबर बुद्ध पौर्णिमेची तिथी यावर्षी दिनांक बावीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि गुरुवारी दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीसला संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत राहील. तर उदयतिथीनुसार वैशाख पौर्णिमा ही दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटाला सुरू होतो आणि अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून एक मिनिट वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत राहील आणि सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत भव करण्याचा योग राहील. या दिवशी भगवान बुद्धांची पौर्णिमा व त्यांची पूजा केल्यास सर्व प्रकारची सुखे मिळतात असे म्हटले जाते. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केल्यास त्याचे विशेष फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. पौर्णिमेच्या दिवशी त्यातल्या त्यात वैशाख पौर्णिमेला माता लक्ष्मीला प्रसन्न करणे हे अत्यंत सोपे आहे. म्हणून वैशाख पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत सोपी अशी सेवा करणे हे आपल्या घरामध्ये लक्ष्मी आणण्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. वैशाख पौर्णिमेला तुम्हाला जे काही उपाय करायचे आहेत ते नारळाचे करायचे आहे. त्यातला पहिला जो उपाय आहे तो म्हणजे असा आहे की ज्या त्या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि शेंडीसहितच तो नारळ घ्यायचा आहे. तो नारळ तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हळदी, कुंकू, फुले आणि अक्षता वाहायची आहेत. अक्षता वाहून झाल्यानंतर हा नारळ देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. आणि ज्या घरामध्ये तुम्ही देवघरात पूजा करतात किंवा बाजूला जर पूजा मांडली असेल त्या ठिकाणी तुम्ही हा नारळ ठेवू शकता. असे केल्याने तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील आणि जी काही तुमची आर्थिक चणचण असेल ती दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान येईल आणि तुमच्या धनसंपत्तीमध्ये सुद्धा वाढ होईल. त्यानंतरचा जो नारळाचा उपाय आहे तो म्हणजे असा की एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला शेंदूरसुद्धा लागणार आहे. त्या नारळाला तुम्हाला शेंदुराने स्वस्तिक काढायचं आहे आणि हे स्वस्तिकसुद्धा तुम्हाला शेंदुरानेच काढायचं आहे, कुंकवाने हे स्वस्तिक काढायचं नाही आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि जे काही तुम्ही शेंदुराने स्वस्तिक काढलेलं आहे ते नारळ तुम्हाला भगवान हनुमानांना अर्पण करायचं आहे. असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि भगवान मारुतीचा आशीर्वाद तुमच्या सदैव पाठीशी राहील. हा उपायसुद्धा वैशाख पौर्णिमेच्या दिवशी केल्यास अतिउत्तम असतो आणि त्याचे इच्छित फळसुद्धा आपल्याला मिळते. त्यानंतरचा जो उपाय आहे तो म्हणजे जर कोणी प्रेम वगैरे केलेले असतील तर त्यांचे प्रेमविवाह जुळून येण्यासाठी अडीअडचणी येत असतील तर त्यांनी वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांची सुद्धा पूजा अवश्य करावी आणि त्याचबरोबर माता पार्वतीची पण पूजा अवश्य या दिवशी करावी. वैशाख पौर्णिमेला भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये तुम्हाला एक नारळ अर्पण करायचा आहे. यामुळे जर तुमचे एखाद्यावरती प्रेम असेल तर ते बिना अडथळ्याचे पूर्ण होईल आणि तुमचे लग्न जुळून येईल आणि तुमचे आयुष्य सुखी होईल. त्यामुळे जर तुमचे कोणावरती प्रेम असेल तर हा उपाय तुम्ही वैशाख पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच करून बघा. त्यानंतरचा जो उपाय आहे तो उपाय म्हणजे तुमची राहू आणि केतूच्या प्रभावापासून सुटका होण्यासाठी हा उपाय आहे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला दिवसभरामध्ये केव्हाही पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचा आहे. अर्पण करून झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला हळदी कुंकूसुद्धा अर्पण करायचे आहे आणि तो जो अर्पण केलेला नारळ आहे तो नारळ घेऊन तुम्हाला ज्या ठिकाणी नदी वगैरे असेल, वाहतं पाणी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्हाला तो नारळ प्रवाहित करायचा आहे. असे केल्याने तुमच्या कुंडलीमधील राहू आणि केतूचा जर प्रभाव असेल तर तो प्रभाव कमी होण्यास मदत होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय तुम्ही नक्कीच करून बघा आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
त्यातल्या त्यात गुरुवार हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना सुद्धा समर्पित आहे, हे तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची विधिवत पूजा करावी. असे केल्यास माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू हे प्रसन्न होऊन त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम ठेवतात. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा पूर्ण आकारामध्ये असतो, त्यामुळे या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या आसपास जर कुठली पवित्र नदी असेल तर तुम्ही त्या नद्यांमध्ये आंघोळ करणे, एखाद्याला दान करणे, जितके तुम्हाला शक्य होईल तितके दान तुम्ही करू शकता. थोडे ना थोडके, फुल ना फुलाची पाकळी, जितके काय होईना तुम्हाला, त्यातल्या त्यात वैशाख वणवा म्हणून वैशाख महिन्याची ओळख असते. त्यामुळे एक पाण्याची बाटली म्हणा किंवा नारळ ज्यूस किंवा जे जलाने भरलेले असतं, मिश्रित जे असते ते तुम्ही आजच्या दिवशी म्हणजेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी दान केल्याने त्याचे पुण्य तुम्हाला मिळेल आणि पाणी पाजण्याचे पुण्य किती मोठे आहे हे तुम्हाला माहीतच आहे. त्याचबरोबर वैशाख पौर्णिमा ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. त्यामुळे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अगदी मनोभावे तुमच्या मनामध्ये श्रद्धा ठेवून भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केल्यास तुमची जे काही मनातील इच्छा आहे त्या इच्छा पूर्ण होऊन त्याचे इच्छित फल तुम्हाला मिळेल. असे केल्याने तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर असे काही जे काही छोटे छोटे उपाय आहेत हे जर उपाय तुम्ही केले तर त्याचे नक्कीच फळ तुम्हाला मिळेल. व्हिडिओ संपूर्ण पहा, त्यामुळे तुम्हाला पुढे मी जे काही सांगणार आहे ते सुद्धा तुम्हाला नक्कीच माहिती होईल. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतरचा जो उपाय आहे तो उपाय म्हणजे असा आहे की वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला शुद्ध तिप तुपाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावर लवकर प्रसन्न होते आणि तिचा कृपाशीर्वाद हा तुमच्यावर राहतो. त्याचबरोबर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पाच, सात, अकरा किंवा एकवीस अशा विषम संख्येमध्ये कवड्या घेऊन त्यांची तुम्ही विधिवत पूजा करून तुम्हाला ते माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत आणि तुम्हाला त्याची स्थापनासुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. त्यानंतर त्यानंतरचा जो कवड्या कवड्यांचा उपाय आहे तो म्हणजे ह्या ज्या पूजा केलेल्या कवड्या आहेत त्या कवड्या तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. असे केल्याने तुमच्याकडे जी काही पैशाची येणारी आवक आहे ती आवक वाढेल आणि तुम्हाला पैशाची कमतरता जाणवणार नाही. त्यामुळे तुम्ही कवड्यांचा हा उपाय नक्की करा. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे कवड्यांची पूजा करून तुम्ही त्या तिजोरीमध्ये ठेवल्यास तुमची तिजोरी कधीही रिकामी राहणार नाही. त्यामुळे लक्ष लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही अवश्य करा. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मीची पूजा कराल त्यावेळेस माता लक्ष्मीला पांढऱ्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. तान पांढऱ्या पदार्थाचा नैवेद्य म्हणजे शिरा, त्याच्यानंतर तांदळाची खीर, शेवयाची खीर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही पांढऱ्या पदार्थापासून बनवलेले नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण केल्यास माता लक्ष्मी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर नांदेल. या दिवशी चंद्र हा पूर्ण रूपामध्ये असतो, त्यामुळे या दिवशी चंद्रदेवाची पूजासुद्धा करणे शुभ मानले गेले आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही चंद्रदेवांची पूजा करून त्यांनासुद्धा तुम्ही पांढऱ्या पदार्थापासून बनवलेल्या खिरीचा नैवेद्य दाखवून चंद्रदेवाची तुम्ही विधिवत पूजा करून आशीर्वाद घेऊ शकता. असे केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ज्या काही अडीअडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होण्यास मदत होईल. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही भगवान हनुमानांची सुद्धा पूजा करू शकता. वरती मी सांगितलेच आहे की ना तुम्ही हनुमानांना नारळ अर्पण करून त्याचा आशीर्वाद तुम्ही घेऊ शकता. वैशाख पौर्णिमेला हनुमानांची पूजा केल्याने, उपासना केल्याने त्याचे फळ दुप्पट मिळते असे मानले गेले आहे. त्यामुळे वैशाख पौर्णिमेला असे जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते तुम्ही करून माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करून त्यांचा कृपाशीर्वाद घ्या. त्याचबरोबर वर मी सांगितल्याप्रमाणे माता माता लक्ष्मी आणि भगवान भोलेनाथ यांची सुद्धा पूजा करून त्यांचाही कृपाशीर्वाद तुम्ही घेऊ शकता. वैशाख पौर्णिमेला खूपच महत्त्व आहे, त्यामुळे वैशाख पौर्णिमेच्या दिवशी छोटे छोटे उपाय करून तुमच्या आयुष्यामधील ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडचणी तुम्ही दूर करू शकता. या अगोदर तुम्ही भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी वैशाख पौर्णिमेला कोणकोणते उपाय केलेत आणि या वैशाख पौर्णिमेला तुम्ही काय उपाय करणार आहात ते मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमचे अनुभवसुद्धा शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्वामींची सेवासुद्धा करायची आहे हे लक्षात असू द्या.
योगायोग म्हणजे गुरुवार आणि वैशाख पौर्णिमा एकत्र आलेली आहे, त्यामुळे जे काही स्वामींची आपण नित्यसेवा करतो ती सुद्धा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचीच आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतातले तीन अध्याय, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप आणि तारक मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचेच आहे. आणि स्वामी महाराजांना अगदी मनापासून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हेच कवड्यांची स्थापना कशी करावी याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर तुम्ही अवश्य पहा. आणि व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे व्हिडिओ बघत राहा आणि आनंदी राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.